या प्रकरणाशी संबंधित शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मागील महिनाभरापासून कोतवाल आणि आपटे फरार होते. कालच मुंबई उच्च न्यायालयानं त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला. पोलिसांच्या कारभारावरही त्यांनी ताशेरे ओढले होते आणि यानंतर आता अर्ध्या तासापूर्वी या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. निनाद करमरकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. निनाद, हे नेमके कुठे सापडले?
सौरभ, हे दोघंही मागच्या महिन्याभरापासून फरार होते. हे कर्जत परिसरातल्या एका फार्म हाऊस मध्ये लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार ठाणे गुन्हे शाखेनं ही अटकेची कारवाई केल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते आहे. मात्र त्यांना सध्या कुठे नेण्यात आलेलं आहे, कुठल्या पोलीस स्टेशनला ठेवण्यात आलेलं आहे, याबाबतची कुठलीही ठोस माहिती पोलिसांकडून अद्याप दिली जात नाहीये. आपण पाहिलं तर बदलापूरच्या ज्या नामांकित शाळेमध्ये हे प्रकरण घडलेलं होतं त्या शाळेत तब्बल चार दिवस या दोघांनीही संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव या नात्यानं कोणत्याही प्रकारची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवली नव्हती. स्वतः ती माहिती त्यांनी पोलिसांना देणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला असा आरोप झालेला होता आणि त्यानंतर त्यांच्यावरती पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर हे जे ट्रस्टी आहेत ते तब्बल एक महिन्यापासून फरार झालेले होते. पोलिसांच्या तपासालाही त्यांनी सहकार्य केलेलं नव्हतं आणि त्यानंतर दहा सप्टेंबर रोजी त्यांनी कल्याण सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलेला होता. तो अर्ज फेटाळण्यात आला. त्यानंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केला होता. मुंबई उच्च न्यायालयाने देखील हा अटकपूर्व जामिनाचा अर्ज काल फेटाळला. मात्र हा अर्ज फेटाळताना मुंबई उच्च न्यायालयानं पोलिसांच्या कारभारावर अतिशय कडक शब्दात ताशेरे ओढलेले होते. इतर प्रकरणामध्ये कारवाई करताना पोलीस जी काही तत्परता दाखवतात ती या प्रकरणामध्ये कारवाई करताना का दाखवण्यात आली नाही असा सवाल पोलिसांना मुंबई उच्च न्यायालयानं विचारलेला होता आणि त्यामुळे पोलीस कुठेतरी ऍक्शन मोड मध्ये आले आणि त्यानंतर पोलिसांकडून तत्परतेने ही कारवाई करण्यात आली असं या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र हीच तत्परता गेला एक महिना पोलिसांनी का दाखवली नाही? पोलीस या दोन ट्रस्टींना अटकपूर्व जामीन मिळावा याची वाट बघत होते का, किंवा तो फेटाळल्यानंतर त्यांना अटकेची कारवाई करणार होते का, असे अनेक प्रश्न आता या कारवाईनंतर उपस्थित झालेले आहेत.
निनाद, यावर आपलं लक्ष असणारच आहे, त्याचे क्षणाक्षणाचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.